दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 1 October 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे 100% अशा स्थितीमध्ये आहे. हे धरण आणखीन 11% भरता येऊ शकतं. दरम्यान दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही कमी झालेली आहे. ती 19,829 एवढी सकाळी 6 वाजता नोंदली गेलेली आहे. धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा कमी करून 25,000 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह 26,600 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. दरम्यान उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 117.23 TMC इतका आहे. त्यातलं उपयुक्त पाणी हे 53.57 TMC इतकं आहे. आज उजनी जलाशयावर पावसाची नोंद नाही आहे. दरम्यान उजनी धरणातून सीना माढा योजनेकरता म्हणून पाणी सोडण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. 180 क्युसेकनं हे पाणी सोडलं जात आहे. दरम्यान भीमा नदीची पाणी पातळी आता कमी होऊ लागलेली आहे. वीरमधूनही केवळ 2,500 क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात संगमच्या पुढं भीमा नदीची पाणी पातळी ही आता हळूहळू कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पुराचा कोणता धोका हा भीमाकाठी नाही.